जय जय राम, श्रीराम जय राम, जय जय राम.
राम जय राम जय जय राम, श्री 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 राम जय राम जय जय राम.
टाळी वाजवा, टाळी, टाळी.
श्री राम जय राम जय राम.
हरिभक्तीपरायण माझे गुरु आमचे जगदीशरावजी यत्राज पाटील यांच्याकडून 100 रुपये. नवरदेव खराब पसंत केला आणि चांगलं पोरग निवडीलं तुम्ही. तरुण पोरग आहे. डोकं बघू दे. अहो, आता बघितलंय पोरग. अरे डोक्याचं लय भाग कमी हो, अवघड आहे. जगदीशरावने या कार्यक्रमात 100 रुपये दिले पाटलानं. धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. सगळ्यांनी म्हणा ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि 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 ओम.
माळकरी निवडाला, माळकरी निवड केली.
टाळी वाजवा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हो, पूजनीय सद्गुरू आमचे अनिल महाराज वाळके, बाबांना विनंती, कृपया समोर यायचं आपण. फार मोठं तीसगाव त्यांचं संस्थान आहे पाथर्डीकड. बाबांनी पुढे यायचं कृपया, लग्न लावून जायचंय बाबानं. कधी योग आला नाही, आज योग आलाय. बाबांचं कीर्तन होतं का नाही बुवा? खरं तर आज कीर्तन आंब्या सावळलं होतं, कुठेतरी होतं बाबाचं कीर्तन, पत्रिकात नाव वाचलंय. कुठे समोर आले, इकडून आलेत का? वाळके महाराज पुढे या, पुढे येतं. पूजनीय बाबाला विनंती, समोर या बाबा. महाराष्ट्राचे ते अध्यक्ष आहेत, त्यांना माझी विनंती, पुढे या अनिल महाराज. ओम नमः शिवाय.
हरे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
दोन पोर या मोजले.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरे ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
बाबांचं फार मोठं वैभव आहे. मी स्वतः संस्थेवर जाऊन आलेलो आहे. फार मोठं संस्थान आहे श्रीराम संस्थान, फार मोठं. सगळ्यांनी एकदा टाळी बाजू स्वागत करा बाबाचं. आमच्या श्रीदेवकराच्या वतीनं सर्व
नवरीचे मामा नवरीला लवकरात लवकर घेऊन येण्याची कृपा करावे. लग्नाचे झाले, चला नवरीचे मामा. श्रीराम जय राम जय राम, श्रीराम जय राम जय राम, श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
नवरीचे मामा नवरीला घेऊन या लवकर ताबडतोब.
जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय जय राम, श्रीराम जय राम
हो हो. नवरदेवचे मामा अशोकराव, अशोकराव उठा, टेलर उठा. नवरदेवचे मामा अशोकराव उठा. पूजनीय सर्व ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळी, महाराज मंडळी, सर्वांचा आशीर्वाद. लग्नाकरता सुरुवात करायची कृपया. तर सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. बांडे परिवार व
पवार परिवार.
पवार परिवार.
पवार परिवार.
आपल्या गावचं पोरग आहे, कवळ आहे, कवळ आहे, वयाने कवळ आहे, माळकरी आहे, खानदानी वारकरी आहे. डोक्याचं वाटोळ केलं, कसं डोक्याचं वाटोळ झालं माय, अर्ध डोकं खराब केलं अर्ध. बांडे परिवार व पवार परिवार दोन्ही परिवारातर्फे पाहुण्यांचं स्वागत. पूजनीय वाळके बाबांचा आशीर्वाद, गावचे भजनी मंडळाचा आशीर्वाद, गावचे कार्यकर्ते, सप्ताह कमिटी सर्वांचा आशीर्वाद, आमचे सिस्टीमचे मालक माऊली, माऊलीचा आशीर्वाद. तर नवरदेवचे मामा आमचे अशोकराव टेलर, तर नवरीचे मामा येताळ पाटील, जगदीशरावजी येताळ पाटील नवरीचे मामा. एवढी मोठी पोरगी होस तर मामा काय झोपी गेलता काय? किती वय? नवरी ऐकत नाही मामाला, नवरी लय दणकट आहे, नवरी घरचं खात नाही माय. मंगलताईला हसती काय, नवरी घरचं खात नाही. मीरा ताई कुठे आहे? चला तुळशीला पाणी घाला मीरा ताई. वरमाय आले का? जेवण झाले का? लग्नाला सुरुवात करायची का? सर्व कार्यकर्ते आले का? तरुण पोरं, श्रीदेवीकर मंडळी फाट्यावरले आले का? इकडे वस्तीवरले आले का? नवरदेव आला का? इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे. काय नाका दांडी ग. अशोकराव पोराला सांभाळा, जाईन पोरग पळून. हा, लग्न करता सुरुवात करायची. चला वरमाय आले. सावधान शिवतनय वरिष्ठम सर्व कल्याण मूर्ती परशुकमलस्थं शोभितं मोदकेन अरुणकुसुमालाय लंबोदरेंच मम हृदय निवासं श्री गणेशाय नमामि. वधूवर्य शुभं भवतु. सावधान. वाटेल.
आईच्या मनी दाटल्या आठवणी, विसरो नका तू मुली जाती पतीच्या घरी. रागाने कोणी बोलता जरी विसरू नका तो मुली. खुर्या तदा मंगल वदर चोमत सावधान.
शुभमंगल सावधान
सावधान, शुभ मंगल सावधान,
सावधान,
शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान, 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 शुभ मंगल सावधान, सावधान.
दोन मनाचे मंगल मिलन, भाग्यदीप उजळले आजला शुभ मंगल.
सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान.
देवाचा तो देव गणपती कार्यारंभी जयासी पूजिती, श्री गणेशाच्या कृपाशीर्वादाने नाते हे जुळले आजला.
शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान.
गोरखवर हा शोभे सुंदर, बांडे ताई वधू लाभली थोर, हर अर्पिता निज करावे, सनई स्वर बोलले आजला शुभ मंगल झाले आजला. तदेव लग्नं सुनंत देव, ताराबलं चंद्रबलं तदेव, विद्याबलं देव लक्ष्मीपते मनसा स्मरामी. 5 मिनिटं कोण उठ नका. शुभलग्न सुमूर्त ब्रह्मचिंतन वासंती सावचित्त. 5 मिनिटं कोण उठ नका. या या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं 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 बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
हो, आता उकाण्याचा पॉइंट आहे. राजा भीमकाला होत्या 9 जणी कन्या, धाकली रुक्मीन दिली पंढरीच्या वाण्या. टाळ मृदंगात, टाळ मृदंगात लय हर्षण गाजत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत. हो, 5 मिनिटं नाव घ्यायचंय, बाबा लांब जायचंय. बाबा बसा 5 मिनिटं. आता ड्रायव्हर असते ना संग, ड्रायव्हर आहेत ना, ते ड्रायव्हर चांगला पोरगा भारी, ते आहेत काय दिसायला माणूस दिसतोय साधं पण हुशार माणूस आहे. हा पातळी एक घंट्यात लय झालं नाही का संस्थान बाबाचं, 1 तास लय झाला. गाडी मोठी आहे, फॉर्च्युनर गाडी बाबाकडे, त्याच्यामुळे काय नाही, ड्रायव्हर भारी तर सातकरी चांगली तर. आणि बाबांचं जीवन म्हणजे एक स्वच्छ जीवन आणि जबरदस्त अगदी. आता एक उखाणा घेते माझ्या मालकाचा कारभारी. मी तुम्हाला आवडते ना? मी कशी दिसते तुम्हाला? आरचीच. मी आरची म्हणल्यावर तुम्ही कोण हो?
परश्या
असला लय भारी आहे. लग्न करायचं माहित नव्हतं नाही का? कोणी सांगितलं नाही? नाही, मला कधी मिस कॉल नाही, कधी फोन नाही, कधी काही नाही. कारभारी लग्न झालं. अशोकदाजी बोला. वा, काय ना काय नाव? हे नाव काय? जगदंबा वजन काटा यांचे कोण नवरदेवाला नाव घेण्याकरता पैसे मला 100 रुपये. <laughs> नाव ह्यांना घ्यायचंय पण पैसे मला इथं. पोरगीकडं जास्त लोकांची ओढ असती आणि मुलीला सहकार्य केलं पाहिजे. 5 मिनिटं आता कोणी उठ नका. कारभारी, दोन बायका करू नये, एका पुरुषा दोघी नारीन पाप वशे त्याच्या घरी. दोन बायकाची लय हवस गाड्याला, दोन बायकाची लय हवस गाड्याला, दीपाळीच्या सणाला आंघोळ करतो वाढ्याला, दीपाळीच्या सणाला आंघोळ करतो वाढ्याला. तुम्हा सांगते गायका न कशाला करता दोन बायका. एक देती तातीन एक देती शिळी, दोन्हीच्या मधात गट गट गिळी. एक हांती पळीन एक हांती दांडी, दोन्हीच्या मधात मोल्डी ना मांडी. तुम्हा सांगते गायका कशाला करतात दोन बायका. कारभारी, मी तुम्हाला आवडते ना? मला मारायचं नाही का म्हणून मी तुम्हाला ऐकायची नाही. तुम्हाला ऐकन का मी? भाई, तुम्ही जर मला मारलं तर मी तुम्हाला घटस्फोट घेईन, अशोक पंडित नवरा करीन. त्यांच्याकडे फुट्टू बी नाही यादी बी, सारे पैसे त्यांच्याजवळ आहेत. खरे खोटं. आता उद्या जायचं आपलं हनीमूनला. आपल्याकडे गाडी आहे, मोठी गाडी आहे. गाडीमध्ये सीटवर नाही बसायचं, डिग्गीत बसायचं, डिग्गीत. का म्हणून तुम्हाला चक्कर येते मला माहिती आहे. चक्कर का म्हणून येते हे जोक खरं आहे ना, म्हणून येते चक्कर. कारभारी, जायचं उद्या हनीमूनला. हनीमून कसं करायचं? आधी पंढरपूर, मग आळंदी, मग पैठण, मग आपली देवी आणि महादेवाचं मंदिर, असा हनीमून करायचा. कारभारी, मी तुम्हाला आवडते ना? लय भारी. तुमचं पहिलं लग्न झालंय काय? झालंय. पहिली बायको कुठली आहे? मैसवत कुठली आहे? गावातलीच आहे. या बाईत आली का बाई? कुठे बसली मैसवत गय? आता उद्या सकाळी 8 वाजता यांच्या घरी बघा तुम्ही तमाशा. उद्या नाश्ता करू नका, यांच्या घरी जा नाश्त्याला. उद्या सकाळी निसते भांडणे यांच्या घरी. दुसरं कोणी नव्हतं का? तुमचीच काय गरज होती? सगळे गाव काय कुठं गेलं होतं का? आणि एक एक उठलात तुम्ही, उठलाची उठला आणि डोकं दाखिलं. कारभारी असू द्या, पण मी तुम्हाला आवडते ना? घेऊ ना, घ्या म्हणायचं. काय म्हणायचं? घ्या. मी का तुमची एवढी का? मी मोठी ना. मोठ्या माणसाला आवाजावर बोलायचा. दोन बायका करू नये. 5 मिनिटात कार्यक्रम पूर्ण आहे. प्रत्येक माणसाला दोन बायका असतात. एक लग्नाची बायको धर्मपत्नी आणि एक वासना बायको शेजारी, तिने केली भल्या भल्याची बेजारी. किती बायका होत्या रावणाला? 80,000 बायका होत्या. पण कोणाला वासना गेली? सीतामाईवर. वासनेच्या संगे नको जाऊ मना, पाहत्या रावणा काय झाली. इंद्रा पडले भग, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. म्हणून बरी नव्हे थट्टा, भल्या भल्याशी लावला भट्टा. लग्न करणं थट्टा आहे काय? आम्ही एवढं सांगून जर नाही कळलं, हे जरी नाही कळलं तर दुसरा येईल. हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही कळलं
सरती शेवटी बा काळ बांधून नेईन सरती शेवटी बा. एका जनार्दनी आमचे काय बाजाईल, एका जनार्दनी आमचे काय बाजाईल. पिंगळा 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 महाद्वारी कोणी बोलो कोले का पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलो कोले का पिंगळा महाद्वारी. ओ हे पिंगळा आहे, फार मोठा पिंगळा आहे. बाबा देखता होतो म्हणून म्हणलो पिंगळा बरं का. तर आपण चाललो होतो तो कार्यक्रमातून सुंदर, पण बाबा समोर बसलेत ना, हे पिंगळा काय असतंय. बाबा संस्थेवर माझा कार्यक्रम होणार आहे एकदम जबरदस्त. बाबा 3 तास भारूड करतो, 3 तास तब्बल. जे टॉकीतला माझा कार्यक्रम, हे लोक माझ्यावर एवढं प्रेम करतात बाबा. बघा तुम्ही टाइम किती झालाय, पण तरी लोक एवढे थांबतात. हे माझ्यावरलं प्रेमाची पोच पावती. आणि मी जवळचा कलाकार आहे, माझं गाव इथून 9 किलोमीटर माझं गाव आहे, पण इतकी लोक प्रेम करतात, हे कोणी उठत नाही, थांबतेत प्रत्येक गावानं बरं का. आज तुमचं कीर्तन कुठं होतं? हा, मी म्हणलं नाव वाचलंय बाबाचं बेलूरवाडीला, बरोबर आहे. आम्ही गेलतो जरांगे पाटील आले त्या दिवशी आम्ही गेलतो, तिशी योगीराज बाबाचं कीर्तन होतं. माऊली योगीराज बाबाचं कीर्तन होतं, दिवशी आपण होतोत ना, आपलाच मंडप आहे ते नाही का, सुंदर. मी तरी म्हणलं बाबाचं नाव मी कुठं वाचलं असून, मी तरी त्यांना प्रश्न केला की बाबा एवढे मोठे महात्मे हे तुमच्याकडे कसं येऊ लागले, हे फार मोठे कीर्तनकार आहेत आणि फार मोठे व्यक्तिमत्व यांचं, तुमच्याकडे कसे येऊ लागले? हे म्हणजे प्रेमाची पोहोच पावती आमची. सालपे महाराज म्हणले बरं का, सालपे महाराज. हा चला, म्हणून मी नाव वाचलं, लक्षात होतं माझ्या, आता लक्षात 2 मिनिटं संपलं कार्यक्रम. आता नाव घेते माझ्या मालकाचं. अटॅक्शन सावधान, हाताखाली नीट उभा राहायचं, नीट. बस म्हणलं की बसले, उठ म्हणलं की उठले, डबल दिले की सुटले, नाही पाणी आणले कुठलेच. खरं खोट? काय नाका दांडी बाई, नाकले चांगले बाई, दोन कोळप्याची दांडी, दोन आवताची दांडी. काय माझं सोनं ग बाई, माझा काळजाचा तुकडा ग बाई, माझा तात्या इंचू ग बाई. लग्न करायचं माहित नव्हतं, दाढी नाही केली ग बाई, दाढी बी नाही केली, लग्न करायचं माहित नव्हतं नाही का. एक एक जमलं स्वैर, पण पण आवडत आहे ना मी तुम्हाला. सावधान. वारे वा शाळा, बऱ्याच शाळा पाळल्या बरं की यांनी. पहिल्यांदा पाहिलं बाबा असं सावधान असतं बाई. सावधान विश्राम. मला काय माहिती हे काय चाललंय, यांना काहीच कळलं नाही. लय रान पांगलेलं आहे यात्रा महाराज, लय रान पांगलेलं आहे, काय मिळत नाही. हा तुम्हाला आवडत आहे ना वारकरी तर वारकरी, खानदानी वारकरी, मोकळे फट.
देव एकाडा कार्यक्रम असू दे हजरच, इकडे कार्यक्रम असू दे हजरच. बाई, मला माहित नव्हतं, मी तुम्हाला सोडून दिलं असतं, ते मिशावाला नवरा केला असतं. त्याच्या हातात अंगठी होती, अंगठी. हा. एक मिनिट. नाव घेताना असा पदर घ्यावा आणि पदर चावून खावा. सौभाग्याचं कुंकू लेवा, मालकाचं नाव घ्यावा. तुम्ही नाव घेता छोटं, मी घेते मोठं. तुम्ही नाव घेता तुमचे मालक घरी. माझं चित्तर लय खत्तर. आधी केली बारशी, ऐका नाव हा. आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजाची कावड, तर मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, तर मग पाहिला वाखरीचा वाडा. वाखरीच्या वाड्यावर नाचतो ज्ञानबऱ्याचा घोडा, ज्ञानबऱ्याच्या घोड्याला घुंगराची हलकी. तर मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा. तर मग पाहिला गोपाळ पुरा. झोपे गेले काय? जागेच येत. सारखं बघत आहे, टुळू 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 टुळू. सारखं पाहत येतं माझ्या तोंडाकडं. का म्हणून पाहत येतं? ते म्हणते कोणाच्या बायकोला मिश्या नाही, तिला मिश्या कस काय मिश्या? मावशी, मी बापावर गेले, मी बापावर गेले, बापावर मी गेले, बापावर हे गेले मायेवर. यांच्या मिशा कमी झाल्या आणि मला आल्या बाबा. सारखं बघत आहे, टुळू टुळू टुळू, हिला मिशा कस काय, मिशा कस काय. मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळात पाहिला जनाबाईचा खेळ. मग झाली आळंदीला जायची येळ. आळंदी साधू संत खास, देवराले आसपास, साधू संत करते सेवा, पती गेले महादेवा, महादेवात पाहिले बळी. मग आली जगन्नाथ जायची पाळी, जगन्नाथ शोभा आणि गोरख पाटलाच्या माग साक्षात परमेश्वर उभा. Thank you. एक मिनिट. रामाच्या पाऱ्यात कोंबडं कुकत, रामाच्या पाऱ्यात कोंबडं कुकत आणि गोरख पाटलाला पाहून पिसाळ कुत्रं भोकत. वाकडी तिकडी बाबळ, तिचा हिरवा पाला, पहिला नवरा गेला म्हणून गोरख केला. एक मिनिट. नवरी वाट लावायची, लेक गरीबाची असू, श्रीमंताची असू. सारे लोक स्वतंत्र झाले, पण दोन गोष्टी परतंत्र, एक गाय आणि एक मुलगी. गाय संपली की शेतकरी संपला आणि मुलगी संपली की जगच संपलं. म्हणून मुलापेक्षा मुलगी बरी आणि दोन्ही कुळाचा उद्धार करी. न बेटी बचाव, बेटी बचाव, बेटी बचाव. वंशाच्या दिव्या पायी नको पंथी जुवाई. मुलीने म्हणाव, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज पाहिजेत ना, आधी जिजाऊ जिवंत पाहिजे. मनोजरावजी जरांगे पाटील पाहिजेत ना, आज मातोश्री जिवंत पाहिजे. म्हणून पाटलांचं एक सुंदर गीत आहे, ऐकूया शेवट. आपल्याला प्रबोधन लय करता येते मुलीबद्दल, पण टाइम कमी आपल्याकडं. सुंदरचं गीत आहे.